आज कंधार येथे हृदयद्रावक घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार कंधार तालुक्यात असलेल्या कळकाबोरी येथे वास्तव्यास असलेले शिवानंद रामराव कावलगावे आणि त्यांची पत्नी राणी शिवानंद कावलगावे हे जोडपे आपल्या गावाहून कंधारकडे दवाखान्यात येण्यासाठी निघाले. दत्त टेकडीजवळ सायंकाळी पाच वाजता सुसाट वेगात असलेल्या वाळू घेऊन जाणाऱ्या टिप्परने आपला मार्ग सोडून यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. यात शिवानंद यांच्या डोक्याचे दोन तुकडे झाले व ते जागीच ठार झाले, तर त्यांची पत्नीही दूरवर फेकल्या गेली. यात त्यांच्या उजव्या हाताला जबर मार लागला. धडक देणारे अज्ञात टिप्पर हे अपघातस्थळी थांबलेच नाही. राणी शिवानंद कावलगावे यांना प्रथम उपचारासाठी कंधार येथील शासकीय दवाखान्यात दाखल केले. नंतर त्यांना नांदेडला हलविण्यात आले. या अपघातानंतर वाळू माफिया यांच्यावर आळा येणार का असा प्रश्न उद्भवत आहे. यासाठी प्रशासन सजग होणार का हेही महत्त्वाचे असणार आहे. पाहत रहा खबर बात न्यूज.
आमच्या तिथं नव्हतं सासरवाडीचं.